सातपूर कॉलनीतील स्वराज्य मित्र मंडळ आणि शिवनेरी मित्र मंडळ आयोजित सातपूरचा राजा मंडळ आणि गणपती फेस्टिवलचे आयोजन करून या उत्साहात मोठी भर घातली आहे. गेल्या वर्षी देखील अशाच पद्धतीने उत्सव आयोजित करण्यात आला होता. बुधवारी सायंकाळी सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे, पोलीस निरीक्षक पाटील आदींना आरती करण्याचा मान देण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आरती संपन्न झाली. राजा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजेश खताळे यांच्या संकल्पनेतून आणि शिवसेनेचे सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके, महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेचे सरचिटणीस दीपक लोंढे यांच्या मार्गदर्शनात मंडळाच्या वतीने विविध सामाजिक, धार्मिक प्रबोधनपर कार्यक्रमांसह मनोरंजनाच्याही कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. दरम्यान मॅजिक शोच्या व्यासपीठाचे पूजन सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, माजी नगरसेविका इंदुमती नागरे, माजी सभापती उषाताई शेळके आदी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांचा शाल, पुष्पगुच्छ व स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी सातपूरचा राजा मंडळाच्या कार्याचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या.
राजा गणेश मित्र मंडळाचे सर्व कार्यकर्ते, उपस्थित सर्व बालगोपाळ, सर्व भगिनींनो, गेल्या वर्षीपासून पाहतोय मी की सातपूरचा राजा अतिशय अभिनव पद्धतीने हा गणेशोत्सव साजरा करतात, जेणेकरून लहान बालकापासून ज्येष्ठ व्यक्तींपर्यंत सर्वांना या कार्यक्रमाचा आनंद घेता यावा, गणेशोत्सवाचा आनंद घेता यावा असा प्रयत्न आपल्या व्यवस्थापक मंडळाचा असतो. आत्ताच सुप्रसिद्ध जादूगार श्री रघुवीर यांचे जादूचे प्रयोग पण इथे ठेवले आहेत. त्याच्यामुळे खरंच अतिशय उत्कंठावर्धक कार्यक्रम येथे ठेवलेला आहे आणि रघुवीर साहेब पण इथे उपस्थित झाले आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीने हा गणेशोत्सव आपण साजरा करतात. वर्षानुवर्ष असाच आपण साजरा करावा. या मंडळाला याच कारणामुळं मागच्या वेळेस आपल्या आयुक्तालयातर्फे बक्षीस पण मिळालेलं आहे. त्याबद्दल मी पुन्हा एकदा मंडळाचं हार्दिक अभिनंदन करतो आणि असेच अभिनव उपक्रम आपण राबवावे, जेणेकरून ही परंपरा पुढे अखंडित चालू राहील असा विश्वास येथे व्यक्त करतो.
यानंतर 16,000 पेक्षा जास्त मॅजिक शो म्हणजेच जादूचे प्रयोग करणारे जागतिक कीर्तीचे सुप्रसिद्ध जादूगार जितेंद्र रघुराज यांचा जादुई मॅजिक शो बुधवारी सायंकाळी सातपूरचा राजा गणेश उत्सवाच्या सभामंडपात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी राजाभाऊ खताळे, चेतन खैरनार, विजय शिंदे, गौरंग सोमवंशी आदी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते तसेच परिसरातील नागरिकांसह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.